म्हणजे नाही का, एवढं खोकला येतोय मला, त्याच्यामुळे टाक्यांची भीती वाटते मला. ते दोन्ही साईडला जास्त ताण पडतो टाक्यावर, त्याच्यामुळं.
खोकताना पोटाच्या मसल कॉन्ट्रॅक्ट होतात, खोकताना पोट दुखणार. पण सीझरचे टाके काही इतके कमजोर नसतात की तू तुझ्या खोकल्याने किंवा तुझ्या शिंकल्याने ते तुटतील. ते स्ट्रॉंग असतात, त्याची काळजी करू नको. तुला जे प्रॉपर आपण नेब्युलायझेशन, वाफ दिली, औषधं दिले, ते प्रॉपर घे. Don't worry, खोकल्याने टाके तुटणार नाहीत, त्याची काळजी करू नको.
पिकण्याची वगैरे भीती असं काही नाही?
कसली?
टाके पिकण्याची वगैरे.
पिकण्याची?
ताणल्यामुळे ते ताण पडला.
ताणल्यामुळे नाही, टाके तुटणार पण नाही, टाके पिकणार पण नाही. टाके खोकल्यामुळे टाके पिकत नाहीत, टाके इन्फेक्शनमुळे पिकतात. हा, तर इन्फेक्शनचं काही चान्स नाहीये.
नाही.
त्याच्यामुळे टाके पिकण्याची किंवा तुटण्याची काही भीती नाही. फक्त खोकल्याची औषधं व्यवस्थित घे. खोकल्यामुळे येस, डेफिनेटली पोटावर ताण पडतो, मसल कॉन्ट्रॅक्ट होतात, त्याच्यामुळे टाका दुखतो, पण त्याच्यामुळे टाका तुटणार नाही.
हो.
रिलॅक्स, औषधं रेग्युलर घ्या, होईल, हळूहळू कमी होईल खोकला. तुझ्या मोठ्या मुलीला सर्दी खोकला झाला म्हणून तुला झाला. हा, ज्यावेळी घरात आपल्या प्रेग्नंट बायका, लहान मुलं, म्हातारी माणसं असतात, त्यावेळी कोविडमध्ये आपण कशी काळजी घ्यायचो तशी काळजी घ्यायला हवी. इन्फेक्शन, कारण प्रेग्नंट बायकांची, लहान बाळांची, म्हाताऱ्या माणसांची इम्युनिटी कमी असते. त्याच्यामुळे तुला, तुझ्या मुलीला तितकं सिव्हिअर झालं नाही, पण तुला ते खूप जास्त झालं, कारण तुझी प्रतिकार शक्ती प्रेग्नन्सीमुळे कमी होती.
जास्त.
म्हणून प्रेग्नंट बायका घरात असताना किंवा लहान बाळ असताना काही गोष्टींची आपण काळजी घ्यायला हवी.